आडवं झालं पाहिजे, आडवं.
Next Savor Milk Veggie Meal with Coke Zero only at rupees one forty-nine. How would we describe each other?
काही दिसत नाही का?
We just like to be safe.
Filter नाही.
काय
फुल ब्रँड.
ब्रेसलेट फुले सगळा पुसून घ्यायचं का लागला? ब्रेसलेट फुले ना. ठीक आहे. आडवं झालं का?
हा.
का काय नंबर आहे सांगा.
फिल्टर नाही ना लागत यात.
नाही.
हा.
ही जाऊ दे, जे होते ते त्याला काय एवढं बाबा.
झालं चालू. आले लाईव्ह, चला.
हा चला, हे हे दाखवा. हॅलो, हा त्वरिता एंटरप्राइजेसचा दहावा आणि शेवटचा आठवडा आहे. त्या दहाव्या आठवड्यात हा चला, हे घ्या, पांगवा इकडे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. हा हे पुढे घ्या ना, खोलून पुढे मिक्स करा, मग टाकी टाका.
इकडे उतल त्याच्या खाली.
हे असं टाका म्हणतोय मी. घ्या पुढे घ्या. घे किशोर पुढे, जयशंकर थोडं मागे सारखा
ते पायाखाली गेले, पायाखाली.
घ्या इकडे, अलीकडे अलीकडे. हॅलो,
म्हशीच बरं आहे का? हा, म्हशीच बरं आहे. हा, बरं. राहू दे.
काय नंबर पाहिजे मला सांगा, मी तुम्हाला मोबाईलवर लगेच गोल करून टाकतो. सारे फोटो काढले. किशोर घे ना इकडे ते पुढे घे ना इकडे जरा खास कर पुढं.
रवी हातागळे यांचं आगमन झालेलं आहे. होय.
हा
लिंक टाकली मला.
हे एक ते शंभर, एक ते शंभर, शंभरचे गट्टे ते.
शंभर शंभरचे गट्टे करून.
कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये
किती जण झाले?
हा? अकरा.
या इथे एक पण एखादी पाण्या भरसारे. हा करा खाली करा सारे. एखादी पॉईंट कुठं इकडे तिकडे पडलेली का बघा. नाही नाही, इकडे खाली चटई खाली गेली असते का बघा. एखादी हा करा खालीवर भरा, करा सारे एकत्र करा. तो सरपंच हलवा, करा खालीवर सारे नंबर, करा खालीवर, करा सारे खालीवर.
त्वरिता एंटरप्राइजेसच्या दहाव्या हप्त्याला सुरुवात होत आहे आणि शेवटचा हप्ता आहे आपल्या ड्रॉचा. आपण याच्यानंतर आपला ड्रॉ आज एकाहत्तर बक्षीस आहे. आपण कुठले साहित्य आणलेलं नाही, फक्त आज आपण नंबर जाहीर करणार आणि दोन तारखेला सर्वांचे वस्तू वाटप करणार.
कि घर कब आओगे, कि घर कब
अरे आज भेटेल ना भाई आपल्याला.
लिखो कब
शेवेत हजार.
खाली बेले बघा, चला.
चला
चला.
खाली बघा.
पहिली गाडी
मोटरसायकल हा या बसून घ्या.
गाडी गाडी नाही नाही
चला सरपंच या इकडे. चला यार हे कुठे गेले? शेकडे कुठे गेले? शेकडे इकडे.
त्याच्या पुढे लिहून ठेवा, लिहून. आपले नंबर पुढे जे लागल ना त्याचं तिथं कंसात टाकायचं मिक्सर शेगडी. किलर होत नाही रे, किलर व्हायला माहिती त्यांना काय कदर आला मोबाईलचा, मला बी डोका आदळा वाटायला मोबाईल.
ओप्पो काही म्हणून मग किल्लर येते की.
बॅटरी बॅटरी
आपला ड्रॉ समाप्त होतोय.
हा.
आज टोटल एकूण दोनशे एकाहत्तर बक्षीस आहे. आज टोटल दोनशे एकाहत्तर बक्षीस आहेत. आपण आज कुठलीही वस्तू आणलेली नाहीये, फक्त उचल खाचल करण्यासाठी कुठलीच वस्तू आणलेली नाही. ज्या भाग्याला विचार लागेल त्याला दोन तारखेनंतर लगेच यायचंय, त्यांना आपण घेऊन जायचं. जे आजपर्यंत आपण नऊ हप्त्यासाठी जे सहकार्य केले त्याबद्दल आम्ही तुमचे शतशः आभारी आहोत. आणि आज दहाव्या हप्त्याला देखील तसं सहकार्य करताल याची अपेक्षा बाळगतो. या ठिकाणी ज्यांना कुणाला बोलवतो त्यांना यायचंय, टाकी खालीवर करायची आणि कुपन काढायचे. ये भाई इकडं ये.
कुपन खालीवर कर, नाव सांग, कोण्या गावचं आहे.
आहे ना. आज सगळ्याला कपडे धुणे आज.
हॅलो, ते खालीवर खालीवर कर ना, हात घालून बिंदास कर खालीवर. या ठिकाणी ज्यांना कोणाला बोलवल त्यांना यायचंय आणि एक कुपन काढायचंय.
अरे हाताकडे घे पहिला.
चला या, होय हाताकडे या.
कपडे घालून.
आलं नाही यायचंय.
हा, आणि मग तर उघड्या मग तर माय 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 माय.
ही समोर टाकी खालीवर करायची आणि त्यातून एक कुपन काढायचे. एक, फक्त एक करा खालीवर आणि फक्त एक कुपन. सारे खालीवर करा, टाकी उलटी करा, पुन्हा सोयी करा, त्याच्यावर फक्त एक पॉईंट करा. या ठिकाणी पाचशे पासष्ट नंबर, पाचशे पासष्ट नंबर चार्जिंग गाडी पाचशे पासष्ट. या भाग्यविजयाला पाचशे पासष्ट नंबर लागलेला आहे. पासष्ट. शगीर भाई तुम्ही सारे लिहून घ्यायचे पटपट, आपल्या दोनशे एकाहत्तर बक्षीस. ये भाई इकडं तुम्ही या. आता टावर कूलर, टावर कूलर साठी
शेवट शेवट बंपर आहे.
दहा चिठ्ठ्या निघणार आहेत, दहा. ए भैया ये ना, तुम्ही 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 या, या.
काय करायचं?
अरे चल ना, चल ना, नको का? हा, ठीक आहे, चला करण या इकडं. अरे चल ना, अरे हाय, अरे इथं मान. हा सुंदर.
पुरा आधी भरून लोक लाईव्ह सुद्धा नाही बाबा. लाईव्ह सुद्धा नाही, चौतीस लोक आले. काय टार्गेट लोक.
हा मोजून दहा कुपन काढायचे माझ्याकडे द्यायचे, मोजून दहा. एक एक काढा, दोन काढा, एक दोन तीन चार. गाणे बंद करा. पाच झाल्या, पाच झाले, पाच सहा सात आठ, नऊ आणि दहा. एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे बासष्ट, सत्तावीसशे वीस, पाचशे चार, सत्तावीसशे एकोणतीस, तीन हजार चौदा, तीनशे दहा, तीन हजार एक्क्याण्णव, सव्वीसशे अठ्ठावीस, तेराशे चोवीस, बावीसशे आठ. घेतले सारे नंबर? शेखरभाई, नंबर घेतले? ओके, धन्यवाद. हा, या शेकडे या, चला.